सा सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस आपल्या महिलांसाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आहे vatpornima. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सगळ्या स्त्रिया खूप जास्त काय म्हणायचं उत्सुक असतात वटपौर्णिमेच्या पूजेसाठी, उपवास करण्यासाठी. सो सगळ्या स्त्रिया या दिवसासाठी खूप जास्त आतुरतेने वाट पाहत असतात. स्वतःच्या नवऱ्यासाठी मस्त उपवास ठेवतात, त्यानंतर वडाची पूजा करायला जातात, ते सुद्धा मैत्रिणींसोबत जातात आणि छान आवरून सजून धजून अशा जातात. तर it's a fun day. आणि माझं जेव्हापासून लग्न झालेलं आहे तेव्हापासून मी अमेरिकेमध्ये आहे. मी एक सुद्धा vatpornima भारतामध्ये सेलिब्रेट केली नाहीये, पण गेल्या दहा वर्षांपासून अमेरिकेमध्येच मला जसं जमेल तसं मी vatpornima साजरी करते आणि छानशी छोटीशी पूजा करते. जेव्हा आम्ही फ्लॅटमध्ये राहायचो, म्हणजे रेंटवरती जेव्हा आम्ही राहायचो पूर्वी, तर त्यावेळेस तिथे फार काही असं बाहेर कुठे काही पूजेला जायला किंवा पूजा करायला असा काही स्कोप नव्हता. तर त्यावेळेस मग घरच्या घरी देवाच्या समोर छोटीशी प्रिंटआउट काढून वगैरे अशी पूजा करायचे. मग त्यानंतर जसंही स्वतःचं घर घेतलं, इकडे शिफ्ट झालो, बॅकयार्ड आहे, फ्रंट यार्ड आहे, तर मग थोडंसं बाहेर अंगणामध्ये वगैरे अशी छानशी छोटीशी पूजा करण्याची संधी मला मिळते. तर आजही मी तशीच छानशी पूजा करणार आहे आणि आजचा माझा वटपौर्णिमेचा दिवस तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे. तर I hope की तुम्हाला हा video आवडेल. video सुरू करण्याच्या आधी अजूनपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी माझे डेली रुटीन्स टाकते, ट्रॅव्हल व्लॉग्स टाकते, त्यानंतर रेसिपी व्हिडिओज टाकते आणि इन जनरल अमेरिकेबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. सो ऑलमोस्ट माझी सगळी तयारी करून झालेली आहे पूजेची. स्वयंपाकामध्ये आज उपवास आहे, तर आज मी म्हणलं की काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करूया. सो मी आज बनवणार आहे उपवासाची मिसळ. याआधी मी कधीच बनवली नाहीये आणि कधी खाल्ली सुद्धा नाहीये. तर म्हणलं की let's try something new, तर ते बनवेन. आणि त्याचबरोबर पूजेची थाळी तयार करून घेतलेली आहे, छानसं छोटंसं झाड रेडी करून घेतलेलं आहे वडाचं. तर या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आत्ता मी सकाळपासून हा पंजाबी ड्रेस घातलेला आहे, पण जेव्हा पूजा करणार तेव्हा तर छानशी साडी नेसायलाच हवी, आपला मराठमोळा लुक छान करायलाच हवा. आणि प्रत्येक वर्षीच काहीतरी वेगळं करण्याचा माझा प्रयत्न असतो. तर बघूया या वर्षीचा लुक कसा होतोय ते वटपौर्णिमेचा.
मैं कहता आँखों की देखी, तू कहता कागज की लेखी, तेरा मेरा मनवा एक कैसे होए रे. तुम तुम ना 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 तुम ना ना तुम
मैं कहता आंखों की देखी, तू कहता कागज की लेखी, तेरा मेरा मनवा एक कैसे होए रे.
मैं कहता
तू कहता,
मैं कहता
तू कहता,
मैं कहता
तू कहता,
मैं कहता।
असा आहे माझा वटसावित्री पौर्णिमेचा लुक. आणि ही मी सहावारीची नऊवारी नेसलेली आहे आणि ही माझ्या लग्नातली सहावारी साडी आहे. मामाची म्हणजे मामाने दिलेली जी पिवळी साडी असते ज्याच्यामध्ये अक्षता पडतात, तर ती ही साडी आहे. आणि रिसेंटली गुढीपाडव्याच्या वेळेस सुद्धा मी नऊवारी साडी नेसली होती, म्हणजे सहावारीची नऊवारी, आणि मला एवढं छान वाटलेलं, खूप जास्त कम्फर्टेबल आहे, अगदी सहावारीपेक्षा सुद्धा कम्फर्टेबल आहे. तर म्हणून म्हटलं की चलो आज पण मी अशीच साडी नेसते आणि म्हणजे एकदम ऑथेंटिक महाराष्ट्रीयन असा लुक येतो, तर म्हणून मग अशी साडी नेसलेली आहे. आणि त्याचबरोबर गळ्यामध्ये थोडीशी वेगळी ज्वेलरी आज पेअरअप करायचा ट्राय केलेला आहे. सो हा मोठा नेकलेस, लॉंग नेकलेस घातलेला आहे, कुंदन नेकलेस आहे आणि हे जे मणी आहेत हे खूप छान चकाकतात. ह्याला पर्टिक्युलर काहीतरी नाव आहे पण मला आता ते लक्षात येत नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशन एकमेकांना खूप जास्त कॉम्प्लिमेंट करतं, म्हणून हा लॉंग हार, त्यानंतर चोकर गळ्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा ग्रीन थोडंसं कुंदन टाईप आहे, म्हणून तो पेअरअप केलेला आहे. मंगळसूत्र, वाट्यांचं मंगळसूत्र, ते साधंच आहे, नेहमीच घालते मी, तर ते मंगळसूत्र, हातामध्ये छानपैकी बांगड्या आणि थोडीफार मोत्याची ज्वेलरी घातली आहे, म्हणून मग हातामध्ये तोडे देखील घातलेले आहेत. मस्त मराठमोळी आपली नथ घातलेली आहे नाकामध्ये आणि कानामध्ये झुबे घातलेले आहेत मोत्याचे छानपैकी. आणि मला छान अशी आंबाड्यामध्ये गुलाबाची फुलं चेतननी माळून दिलेली आहेत. त्याचबरोबर आजचा स्पेशल अशी गोष्ट म्हणजे की आज मी छानपैकी मेहंदी काढलेली आहे. तर अशी आहे मेहंदी, एका ठिकाणी लिहिलंय वटपौर्णिमा आणि इथं लिहिलंय सण अहोंचा. सो अशी छानपैकी मेहंदी काढलेली आहे आणि ही मेहंदी काढायसाठी मला माझ्या मैत्रिणींनी हेल्प केलेली आहे. सो प्रियंका, जर का तू हा video बघत असशील तर thank you so much. आणि तिने खूप सुंदर मेहंदी काढली काल रात्री, मी तिच्या घरी गेले होते. तर अशी आज मी रेडी झालेली आहे, छानसा असा मेकअप केलेला आहे. आय मेकअप मी आज खूप छान, मला म्हणजे मला आवडला पर्सनली आय मेकअप, तर असा आय मेकअप केलेला आहे. टिकली चंद्रकोरेची लावलेली आहे. So this is my look today.
तर आता पूजेची मी पूर्ण तयारी करून घेतली आहे, तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करतेच. पण फुलं तोडायची आहेत पूजेसाठी थोडीशी बागेतून. तर आपल्या फ्रंट यार्डमध्ये खूप छान फुलं आलेली आहेत जास्वंदीची. या तर आता फ्रंट यार्डमध्ये खूप छान झाडं आलेली आहेत आणि फुलं पण भरपूर आलेली आहेत. मी मध्यंतरी सांगितलंच होतं मोगऱ्याची सुद्धा खूप छान फुलं आली आहेत, पण आज आपल्याला हवी आहेत ती म्हणजे जास्वंदीची फुलं. तर हे बघा किती सुंदर जास्वंदीची फुलं आली आहेत, एवढी मोठी मोठी आली आहेत. इथे एक वेगळं आहे, इथे एक वेगळं आहे आणि हे मिक्स जास्वंदी आहे, लाल आणि केशरी. तर तोडून घेते मी, आपल्याला दोन बास होतील ना?
हो, दोन पुरे.
केवढी मोठी मोठी आहेत.
मोठी आहेत हो.
तर अशी जास्वंदीची फुलं. तर मी पूजेची छानपैकी तयारी करून घेतली आहे. एवढ्या वर्षांपासून अमेरिकेमध्ये मी पूजा करते, सो प्रत्येक वेळेस गोष्टी थोड्या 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 वाढत गेलेल्या आहेत. मला अमेरिकेत येऊन दहा वर्ष झाली आणि सुरुवातीला एवढ्या सगळ्या वस्तू मिळायच्याच नाहीत अमेरिकेमध्ये. हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टी अवेलेबल होत गेलेल्या आहेत. छानशी अशी मी पूजेची थाळी ते बनवलेली आहे आणि तुम्हाला सांगते काय काय आहे ते. तर इथे घेतलेल्या आहेत दोन अगरबत्त्या, त्यानंतर थोड्याशा अक्षता लागतील आपल्याला, हे कॉईन घेतलेला आहे, त्यानंतर हा तुपाचा दिवा घेतलेला आहे, इथे ओटीचं सामान घेतलेलं आहे, खोबरं, त्याच्यानंतर एक सुपारी आणि थोडेसे तांदूळ, हा दोरा घेतलेला आहे आपल्याला वटपौर्णिमेसाठी लागणार म्हणून, हळद कुंकू घेतलेला आहे, इथे वस्त्र घेतलेले आहेत, ही एक सुपारी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, त्यानंतर ही जी आहेत विड्याची पानं घेतलेली आहेत, हा एक आंबा घेतलेला आहे, त्यानंतर इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे झाडाला घालण्यासाठी, इथे साखर घेतलेली आहे नैवेद्याकरता, इथे दूध घेतलेलं आहे आणि आता आपण ही तोडून आणलेली छानशी अशी घरातली बागेतली फुलं. तर आता हे सगळं ह्याच्यात ठेवून घेते आणि आता आपण जाऊया बाहेर.
सा सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म.
इथे वडाचं झाड तरी बाहेर असं कुठे बघायला मिळत नाही, म्हणजे माझ्या माहितीत तरी नाही आहे असं कुठली जागा जिथे वडाचं झाड आहे इथे. तर म्हणून दरवर्षी मी घरीच असं झाड छानपैकी तयार करते. सो ही मी प्रिंटआउट काढून घेतलेली आहे, ती थोडी कलर केलेली आहे आणि एका कुंडीमध्ये हे झाड असं लावून घेतलेलं आहे. आणि त्याला थोडासा असा रिअलिस्टिक लुक येण्यासाठी मी आपल्या बागेतली पानं जी आहेत ती त्याच्यावरती लावली आहेत, तर त्याच्याने खूप छान इफेक्ट येतो. मागच्या वर्षी सुद्धा मी सेम असंच झाड बनवलं होतं, तर म्हटलं ह्या वर्षी पण असंच बनवूया, कारण की मला ती आयडिया खूप आवडली आणि असं वाटतं की तुम्ही रिअल झाडाचीच पूजा करताय. तर पहिल्यांदा आपण झाडाला पाणी घालून घेऊया आणि खूप जास्त ऊन आहे, त्यामुळे मी खाली इथे सतरंजी घेतली आहे. हे खूप जास्त तापलंय. मागच्या वर्षी जेव्हा पूजा करत होते तेव्हा पूर्ण ढगाळ वातावरण होतं. आज जेव्हा पूजा करते तेव्हा खूप जास्त कडक ऊन आहे.
पा पा प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म प प प म म प प प म प नि ध प म ग रे सा.
पूजा करून घेतलेली आहे आणि आता वडाच्या झाडाला दोरा गुंडाळायचा आहे. तर सात फेरे करायचे आहेत वडाच्या झाडाभोवती. आणि वडाचं झाड आपण ह्याच्यासाठीच पूजतो कारण की दीर्घायुष्य असतं वडाच्या झाडाला खूप, आणि तसंच सेम टू सेम दीर्घायुष्य आपल्या पतिदेवांना मिळावं ह्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची असते.
पा पा प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म प प प म म प प प म प नि ध प म ग रे सा.
जस्ट आता पूजा करून आले बाहेर आणि एवढं ऊन आहे बाहेर, लिटरली चटके बसत होते पायाला. खूप जास्त ते सिमेंट तापलंय खालचं, त्यामुळे वॉक करायला खूप अवघड जात होतं. आणि आता आतमध्ये आले, फॅन आहे माझ्याकडे छोटासा, तर त्यांनी वारं घेते कारण की मेकअप आज एवढा छान केलाय आणि लगेचच खराब होईल. अजूनही छान छान रील्स वगैरे शूट करायचे, तर म्हणून मग फॅननी वारं घेते जरासं, छान वाटतंय. पण आज पूजा खूप छान झाली. खरं सांगू का, पूजा करायला अगदी पाचच मिनिटं लागतात, पण सकाळपासून त्याची तयारी, स्वतःला छान छान आवरणं, त्याचबरोबर फराळाचं बनवणं, ह्याच्यामध्येच खूप जास्त वेळ निघून जातो. आणि आता मी बघते इथे पूजा खूप छान दिसतीये, एकदम मस्त दिसतीये. जर असं ऊन कमी असलं असतं तर अजून छान झालं असतं, पण काही हरकत नाही. मनोभावे इथे ज्या काही गोष्टी अवेलेबल होत्या त्याच्यातून आम्ही छान पूजा केली. आणि ते पतिदेव इथे या जरासं, तुमचं व्हिडिओमध्ये आज तुमचं इम्पॉर्टन्स आहे, जरासं सगळ्यांना शुभेच्छा द्या. बोलवल्याशिवाय येत नाहीत आमचे पतिदेव. Just kidding.
हो.
सांगा सांगा नाही, हे सांगत होते की तुम्ही पण आज सगळ्यांना शुभेच्छा द्या.
येस. तर अ, ज्यां ज्यांनी ज्यांनी आज वटपौर्णिमेची पूजा केली असेल त्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
आणि मला
तुला पण शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा तुला पण. त्या तर सकाळीच दिलेल्या मी.
हा पूजा वगैरे तर सगळं झालेलं आहे. आता म्हणलं की फराळाचं बनवावं. ऑलरेडी मी बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बनवूनच ठेवलेल्या आहेत. तिथे साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवलेली आहे, उपासाची बटाट्याची भाजी बनवून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर रेडी मी दुकानातून इंडियन स्टोअरमधनं बटाट्याचा चिवडासुद्धा आणलाच होता. त्यानंतर इथे शेंगदाणे उकडून ठेवलेले आहेत. आता मला फक्त बनवायचा आहे तो म्हणजे उपवासाच्या मिसळीचा जो कट असतो तर तो. साडी खराब व्हायला नको म्हणून एप्रन घालून घेतलेला आहे. एकदम मी आता एकदम वेगळीच दिसत असणार, पण तरी पण मी म्हटलं की आता वरती जाऊन परत सगळं चेंज वगैरे करायला भरपूर वेळ जाणार, त्याच्यापेक्षा पहिल्यांदा मी बनवून घेते आणि मग नंतरच एकदम सगळं आवरेन माझं. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे खोबरं घ्यायचं आहे, ओलं खोबरं. त्याच्यानंतर मिरच्या दोन तीन, मी तीन मिरच्या घेतल्यात. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. तर हे काही उकडलेले शेंगदाणे मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. आणि I know की प्रत्येकाची हे बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. मी माझ्या पद्धतीनं जसं म्हणजे मी जशी बनवणार आहे ते शेअर करते तुमच्याबरोबर. त्यानंतर इथे आहे हा शेंगदाण्याचा कूट, तर तो पण थोडा शेंगदाण्याचा कूट ॲड करते. तर असं समजू शकतो की हाफ उकडलेले शेंगदाणे ॲड केले आहेत आणि हाफ शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. आता हे पाणी घालून मस्त आपल्याला ह्याचं वाटण काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जर का तुम्ही कढीपत्ता खात असाल उपवासाला तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता, पण आम्ही नाही खात उपवासाला कढीपत्ता, सो म्हणून मग मी नाही ॲड करणार आहे, पण त्याची पण टेस्ट छानच लागत असेल. तर चला मी हे बनवून घेते कट, आणि जेव्हा मी मिसळ असेंबल करणार, सगळी एकत्र करणार, तर त्यावेळेस तुमच्याबरोबर शेअर करते. उपवासाची मिसळ तयार झालेली आहे आणि हे आता मी जस्ट बनवून घेतलं उपवासाच्या मिसळीचा कट, गरमागरम वाफाळलेला, आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे अख्खे शेंगदाणे पण घातलेत जे एकदम बेस्ट टेस्ट करणार असे दातात आले की. आणि ही आहे आपली उपवासाची भाजी. तर मी सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आवरून घेतलं माझं सगळं, आणि उपवासाची भाजी बटाट्याची, आणि इथे आहे खिचडी, साबुदाण्याची खिचडी. खूप जण ह्याला साबुदाण्याची उसळ सुद्धा म्हणतात. तर या दोन हे दोन पदार्थ मी सकाळीच बनवून घेतले होते. आणि हे तर काय रेडीमेडच आहे, चिवडा, बटाट्याचा चिवडा आहे इथे, आणि थोडेसे उकडलेले शेंगदाणे आहेत, आणि आपल्याला लागणारे थोडंसं वाटीमध्ये दही, तर इथे मी दहीसुद्धा घेतलेलं आहे. आणि आता मी बनवते उपवासाची मिसळ. सो let's start, सुरुवात करूया आपण खिचडीपासनं. सो थोडीशी साबुदाण्याची खिचडी, त्याच्यावरती आपल्याला थोडीशी बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. जसं आणि तुम्हाला आवडतं त्याच्याप्रमाणे तुम्ही पदार्थ ॲड करू शकता.
जो इन्ग्रेडियंट जास्त आवडतो तो जास्त घालायचा, जो कमी आवडतो तो कमी.
हा, हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वरीचा भात पण असतो ना, भगर, तर ते सुद्धा ॲड करू शकता. सो उपवासाची मिसळ आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही बेसिकली उपवासाचे पदार्थ घातले तरी चालू शकतात. तर आज मला जेवढे पॉसिबल होतील तेवढे पदार्थ मी घालतेय. पण ना ह्या मिसळीमध्ये क्रंची असं टेक्स्चर देण्यासाठी हा चिवडा मात्र अजिबात विसरायचा नाही, तर तो चिवडा थोडासा ॲड करून घेऊया आपण.
आणि ॲक्च्युली साबुदाण्याचा चिवडासुद्धा मिळतो, तर तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. साबुदाण्याचा चिवडा व्हाईट कलरचा, तो मला आता इंडियन स्टोअरमध्ये एवढा दिसला नाही. ॲक्च्युली मी खूप घाई गडबडीत होते, सो मला बघायला पण वेळ मिळाला नाही, कदाचित मिळतही असेल, पण तो आज मिसिंग आहे. तो पण खूप छान लागणार ह्याच्यामध्ये. त्यानंतर हे आहेत आपले उकडलेले शेंगदाणे, तर ते पण थोडेसे ॲड करूया. आणि त्याच्यावरती पहिल्यांदा आपण हा कट घालून घेऊया छान. आणि आता जाम भूक लागली आहे, खूप जास्त भूक लागली आहे, तर आता लगेच आम्ही जेवायलाच बसणार आहे, म्हणजे उपवासाचा. आणि कसं आहे की आता मी उपवासाचा बनवलं आहे, तर उपवासाच्या पदार्थ एवढे फ्रिक्वेंटली बनवले जात नाहीत. सो जेव्हा केव्हा मी उपवासाचं काहीही बनवते, घरातले सगळेजण तेच खातात आवडीने, सगळ्यांना खूप आवडते. साबुदाण्याची खिचडी आवडते, उपवासाची बटाट्याची भाजी आवडते. पण आज थोडंसं काहीतरी वेगळं केलं आहे, तर सगळेच जण आज टेस्ट करून बघतील की कसं झालंय, काय झालंय, चेतनसुद्धा. सो ह्याच्यावरती आता आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं दही. आणि अशी आपली छानपैकी उपवासाची मिसळ तयार झालेली आहे. आता मी चेतनना ही बनवून देते, अशी सेम टू सेम ही मी माझ्यासाठी बनवली आहे. चेतनना थोडंसं वेगळं घालेन, बटाट्याची भाजी थोडी कमी, खिचडी थोडी जास्त, आणि असं त्यांच्याप्रमाणे बनवेन आता. आणि मग त्यांना देईन.
पण कसं झालं ते खाऊन तरी सांग ना.
मीच खाऊ.
हो, कारण मग आज तू उपवास केलेला आहे, सो पहिला घास तू खा आज.
ओके, टेस्ट करते. खूप भारी आहे, म्हणजे मी पहिल्यांदा खाल्ली.
हो,
सो थोडीशी खिचडीची चव, थोडीशी बटाट्याची भाजीची चव आणि मध्येच हा क्रंच, आणि ही शेंगदाण्याची आमटी असती तशी.
एक नंबर. हां.
सो ऑल इन ऑल एकदम बेस्ट लागते. आता झालेली आहे संध्याकाळ. मगाशी मी थोडा वेळ माझं एडिटिंगचं काम केलं अशाच अटायरमध्ये, फक्त नथ काढून ठेवली होती. आणि त्यानंतर म्हटलं आता जराशी छान सावली पडली आहे बघा, इथेच आपली पूजा आहे आणि छान अशी सावली झाली आता. तर म्हटलं की थोडेसे रील्स वगैरे फिल्म करावे. तर तुम्ही जर का मला इंस्टाग्रामला फॉलो करत असाल तर इंस्टाग्रामवर नक्की चेक करा, मी वेगवेगळे रील्स तिथे पोस्ट करणार आहे आजच्या या छानशा साडीमधले. आणि येस, आज सकाळपासूनचा वटपौर्णिमेचा खास असा व्लॉग तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर केला. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील, आजचा माझा लुक आवडला असेल, केलेली छानशी पूजा आवडली असेल आणि हे एवढं क्यूट असं वडाचं झाड तुम्हाला आवडलं असेल, एवढं सुंदर. video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी साडेदहा वाजता एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.